घरफोडीचा गुन्हा 24 तासात उघड, दोन आरोपी पोलिसांच्या ताब्यात. शिवाजीनगर पोलिसांची यशस्वी कामगिरी. बीड प्रतिनिधी. शिवाजीनगर पोलिसांनी अवघ्या 24 तासांत घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणत दोन आरोपींना अटक केली असून सुमारे 4,12,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. दि. 19 मे 2025 रोजी विनोद रामनाथ बहिरहा, वय 47, रा. श्रीरामनगर, बीड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक 283/2025 भादंवि कलम 334(1), 305 BNS नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याच्या तपासासाठी पोलीस निरीक्षक मारुती खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोह 1664 आघाव, पोह 454 सोनवणे, पोशी 983 सारणीकर, पोशी 511 सानप, पोशी 2077 रहाडे यांचे पथक तयार करण्यात आले. पथकाने तात्काळ घटनास्थळी जाऊन सीसीटीव्ही फुटेज व तांत्रिक विश्लेषणाद्वारे गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेतला. तपासात आरोपी अभिषेक शेषेराव काशीद, वय 25, रा. चक्रधर नगर, बीड आणि महेश अनिलराव साखरे, वय 32, रा. जवाहर कॉलनी, बीड यांनी गुन्हा केल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर दोघांना अटक करण्यात आली. सदर आरोपींकडून तीन गॅस सिलेंडर, किंमत अंदाजे 9,000 रुपये, एक पितळी पातेले 2,000 रुपये, रोख रक्कम 1,900 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेला महिंद्रा सुप्रो मॅक्सी चारचाकी टेम्प किंमत 4 लाख रुपये असा एकूण 4,12,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तपासादरम्यान शिवाजीनगर पोलीस ठाण्यात जुना गुन्हा क्रमांक 306/2024 अंतर्गत चोरी केलेल्या रिअलमी 7 प्रो चोरी केल्याची कबुली दिली. ही कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कौवत, अपर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली शिवाजीनगर पोलीस ठाणे निरीक्षक मारुती खेडकर, पो 1664 R. G. Aghav, पो 454 सोनवणे, पो 503 गायकवाड, मपोना 1838 चांदणे, पोशी 983 सारणीकर, पोशी 511 सानप, पोशी 2077 रहाडे, पोशी 487 येवले व पोशी 485.